वसमत प्रतिनिधी. दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती मंडळ मुडी आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाला वसमतच्या तहसीलदार सौ शारदा दळवी मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावाच्या कर्तृत्ववान सरपंच सौ शोभा गौतम करवंदे यांनी भूषविले. यासह व्यासपीठावर माजी सरपंच कविता तुकाराम करवंदे, सौ कौसाबाई कुंडलिकराव करवंदे, माजी सरपंच अमृता नरेंद्र करवंदे या होत्या. अशा प्रकारे व्यासपीठावरही सर्व महिलांना संधी देत आयोजकांनी त्यांच्या प्रगल्भ विचारसरणीचे दर्शन घडविले. सर्वप्रथम महामानवांच्या प्रतिमांचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली व गावच्या वतीने महिला मंडळाकडून प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना तहसीलदार सौ शारदा दळवी मॅडम यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती भारत देशासह जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते व जयंती ही सामाजिक उपक्रम राबवत साजरी करण्याचे आवाहन केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव मुडी यांनी आयोजन केलेल्या विविध समाजोपयोगी उपक्रमांबाबत जयंती मंडळाचे भरभरून कौतुकही केले व होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे अधिकृत उद्घाटन केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र करवंदे, उपाध्यक्ष अनिल खंदारे, प्रवीण खंदारे, सचिव राजकुमार करवंदे, कोषाध्यक्ष राहुलजी करवंदे, कार्याध्यक्ष राजूभाऊ करवंदे व गावातील तरुण नवयुवक यांनी अथक परिश्रम घेतले. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.
स्टॉप. हा,
पाच.
पाच जणी. हा, सहा झाले तर आउट होतात बरं.
पाचच पाहिजे बरं का, हे लक्ष ठेवा.
त्यांनी सरपंचाला घेतलं सोबत.
हा, आता वडावडी सुरू करा.
काय आतापासूनच काय आपले आपले गट बनवा.
चला, पाच जणीचा ग्रुप पाहिजे, पाच.
पाच जणीचा ग्रुप पाहिजे, पाच जणीचा. हा, एक मिनिट, इथं झाले पाच. हा, इथं पाच झाले, इथं पाच झाले, तिथं पाच.
इथे पण झाले पाच, हे पण पाच झाले, इथे पाच झाले.
या तिघींना समाजाच्या बाहेर करून टाकलं यांनी. हे अवघड आहे, हे गलत आहे.